जहां न थी जातीय व्यवस्था, वो भारत हमारा है। जहां न थी वर्ण व्यवस्था, वो भारत हमारा है। समता और बंधुत्व की धरती, वो भारत हमारा है। स्वतंत्रता स्वाभिमान की धरती, वो भारत हमारा है। वो भारत हमारा है। वो भारत हमारा है।
नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींनो, मी निर्मला कागड्या वसावे आपल्याशी थोडे बोलणार आहे. या वर्षाची लोकसभेची निवडणूक ही केवळ निवडणूक नाही, तर संविधान आणि मनुस्मृतीमधली आपले वर्चस्व प्रस्थापित करणारी लढाई आहे. या निर्णायक लढाईत आपल्याला संविधानाच्या बाजूने उभे राहायचे आहे आणि ही लढाई जिंकायचीच आहे. मित्रांनो, इथल्या प्रस्थापित भाजप व इतर पक्षांनी मागील पंच्याहत्तर वर्षापासून सत्तेचा दुरुपयोग केला आहे. भांडवलदार आणि सत्ताधाऱ्यांनी मिळून या देशाला लुटले आहे. त्यामुळे गरीब हा गरीब होत गेला आणि श्रीमंत अधिक श्रीमंत झाला. आज ऐंशी करोड लोकांना पाच किलो गहू तांदूळ सरकार देत असेल तर याचा अर्थ आजही गरिबी कायम आहे. संख्येने पन्नास टक्के असणाऱ्या महिलांचे राजकारण, समाजकारण आणि अर्थकारणात अस्तित्व शून्य आहे. तर मग प्रश्न पडतो की आजपर्यंत या भाजपाने काय केले? कृषीविषयक कायदे कोणाच्या हिताचे हा प्रश्न जेव्हा शेतकरी करतात तेव्हा त्यांना अमानुषपणे वागणूक दिली जाते. या देशाचा कामगार भांडवली अर्थव्यवस्थेने कधीचाच हद्दपार केला आहे. सरकार मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. जातीय, सामाजिक, आर्थिक विषमता वाढत आहे. याला केवळ आणि केवळ सत्ताधारी जबाबदार आहे असा आरोप आमचा आहे आणि तो तेवढाच खरा आहे. मित्रांनो, प्रस्थापित पक्षांना लोकशाही नको आहे, यांना विरोधी पक्ष नको आहे. याचा अर्थ काय, तर या एक पक्षीय राजवट पाहिजे, म्हणजेच हुकुमशाही पाहिजे. हुकुमशाहीत जनतेच्या मताला, मूल्यांना आणि भावना इच्छांना काहीच किंमत नसते. म्हणूनच त्यांनी तुमच्या मताला आजपर्यंत किंमत दिली नाही. आपल्यालाही मताचे मोल नसल्यामुळे दारू मटणाच्या लालसेपोटी आपण आपले मत विकले आहे. मित्रांनो, लोकशाहीच्या सर्व संस्थांवर या पक्षांनी आपली पकड मजबूत केली आहे. ही प्रतिक्रांतीची सुरुवात आहे. जेव्हा माझा प्रश्न आहे, या प्रतिक्रांतीची केवळ मूळ साक्षीदार होणार आहेत काय? खाजगीकरणाच्या नावाखाली हा देश भांडवलदारांना कधीचाच विकला गेला आहे. तुम्ही जेव्हा नोकऱ्या मागतात तेव्हा ते स्किल वाढवा असे म्हणतात. स्किल कसली?
तर ती जी तुमची पारंपरिक कामे आहेत त्यामध्ये नवे तंत्रज्ञान वापरा. स्किलच्या नावे जातीवादाला प्रोत्साहन दिले जात आहे आणि या संविधानिक अधिकाराला नकारले जात आहे. मित्रांनो, आपल्याला आता निर्णय घ्यावाच लागेल आणि प्रस्थापित पक्षांना कायमचे हद्दपार करावे लागेल. त्यासाठी People's Party of India Democratic पक्ष राष्ट्रीय स्तरावर मैदानात उतरला आहे. हा पक्ष सत्तेच्या चाव्या सामान्य लोकांच्या हातात देण्याचा निर्धार करीत आहोत. माणूस केंद्रबिंदू ठेवून शिक्षणाला प्राथमिकता देत आहे. खाजगी शिक्षण संस्थेचे परिवर्तन शासकीय संस्थांमध्ये करण्यासाठी पक्ष कटिबद्ध आहे. त्यासाठी शिक्षणाचे राष्ट्रीयकरण करून एक राष्ट्र एक शिक्षण धोरण लागू करण्याचे पक्ष आश्वासन देत आहे. गाव खेड्यात, वस्ती वाड्यात, पाड्यात आरोग्यसेवा नाही. उपचारविना लोक तडफडून लोक मरतात. आम्ही सत्तेत आल्यावर वैद्यकीय प्रणालीचे राष्ट्रीयकरण करणार आहोत. संविधान हा राष्ट्रनिर्मितीचा दस्ताऐवज आहे हे आम्ही मानतो. संविधान लागू करून बेरोजगारी, भ्रष्टाचार, महिला अत्याचार, उच्च निश्चतेला कायम मूठमाती देण्याचा निर्धार आम्ही केला आहे. त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जीवन जगता यावे यासाठी नीती निर्धारित करण्यात आली आहे. प्रत्येक कुटुंबात एकाला नोकरी व प्रत्येकाच्या हाताला काम कसे मिळेल यासाठी आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर प्रत्येक नागरिकाला उद्देश, मूल अधिकार, कर्तव्य नीती, निर्देशक तत्वे आणि मानवी मूल्य पूर्णपणे जीवन जगण्याचा नैसर्गिक अधिकार प्रदान करण्याचे आश्वासन People's Party of India Democratic देत आहे. तरी मी People's Party of India Democratic पक्षाच्या उमेदवार निर्मला काकड्या वसावे आपल्याला विनंती करते की देश, लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी
माझ्या ऑटो रिक्षा निशाणीसमोरील बटन दाबून.
मला आपले बहुमूल्य मत देऊन विजयी करा. जय आदिवासी, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.